नमस्कार. तर बघा, आज आपण इथे चवळीची एक छान अशी चमचमीत आणि झणझणीत भाजीची रेसिपी बघतोय. तर बघा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं घरी बनवतच असाल, पण या पद्धतीनं एक वेळा माझ्या पद्धतीनं बनवून बघा, नक्कीच तुम्हाला सगळे ही भाजी एक वेळा खाल्ली तर नक्कीच दरवेळी हीच भाजी मागून मागून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग बघूया चवळीची भाजी कशी बनवायची ते. तर इथे बघा, आता ही चवळी जी घेतली होती तर ती चवळी बघा मी इथे एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे एक कपाच्या मापाने घेतला तरीही चालेल. आणि ती बघा स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून या कुकरच्या भांड्यामध्ये घालून मी याच्या एक तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. अगदी दोन शिट्ट्या केल्यात तुम्ही तरीही चालेल आणि तिसऱ्या वेळी प्रेशर घे फक्त येऊ द्यायचं, त्याच्यानंतर शिट्टी न येतासुद्धा गॅस बंद केला तरीही छान आतल्या ते चवळी शिजून जाते. तर आता तुम्ही इथे बघू शकता की चवळी शिजण्यासाठी फारसा वेळसुद्धा लागत नाही किंवा तिला भिजायला घालायलासुद्धा लागत नाही. अगदी ही सुकी चवळी म्हणजे वाळवलेलीच आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे आणि शिजवून घेतलेली आहे ती चवळी बघा, तीन शि दोन शिट्ट्या करून तीन केल्या तरीही चालेल, पण तुम्हाला दाखवलं मी हातावरती एक चवळीचा दाणा घेऊन की कितपत आपल्याला ती शिजवून घ्यायची. तर आज आपण इथे सुकी भाजी बनवते चवळीची. तर त्यासाठी कांदा फक्त कापून घेतला आहे बघा, तेल कढईमध्ये घातलं, तेल छान असं गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, जिरे छान फुललेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदासुद्धा बघा छान असा ह्याचा कच्चापणा पूर्ण दूर होईपर्यंत छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. इथे बघू शकता आता छान आपला कांदासुद्धा कलर आलेला आहे, कांद्यालासुद्धा छान गुलाबी रंगावरती परतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर त्यासाठी बघा इथे अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, थोडीशी काश्मीरी चिली पावडर घातली आहे जेणेकरून आपल्या भाजीला कलरसुद्धा खूप छान येईल. आणि इथे घातलेला आहे कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला मी थोडासा जास्तच घातलेला आहे, म्हणजे एवढ्यासाठी मी कधी पातळ भाजी माझी बनवायची असेल तर अर्धा चमचाच घालते, पण इथे मी एक चमचा घातलेला आहे. थोडीशी तिखट आणि झणझणीत झाली की ही सुकी भाजी खायलासुद्धा तितकीच छान लागते आणि चविष्ट लागते. तर आता इथं तुम्ही बघू शकता छान असं सगळं काही मिक्स करून घ्यायचं. चवळीसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे, तुम्ही बघितलं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये चवळी जेव्हा शिजायला घालतो तर त्यावेळी आपल्याला फक्त बघा अगदी चवळीच्या वरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मगच शिजायला घालायची होती. आणि म्हणजे जास्त पाणीसुद्धा होत नाही आणि ते पाणी नंतर काढून टाकण्यापेक्षा स्वत पहिलाच कमी थोडंसं पाणी ठेवलं की कसं बरं पडतं. आणि इथे आता बघू शकता पाणीसुद्धा नव्हतं त्याच्यामध्ये, काही थोडंसं असेल तर ते सुद्धा छान आटलं गेलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं बघा.
आणि मसाल्यासोबत छान एक दोन मिनटं परतवून घ्यायची मस्त. मसाला छान असा त्याला लागला पाहिजे चवळीला. इथे गरम मसालासुद्धा अर्धा चमचा घातलेला आहे, वरतून कोथिंबीर घातली. इथे आता तुम्ही भाजी बघू शकता, अगदी जवळूनसुद्धा दाखवते मी, खूप छान दिसते, अगदी तोंडाला पाणीसुद्धा सुटतंय बघितल्या बघितल्या. मग काय आलं की नाही तुमच्याही तोंडाला पाणी? चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आता हे काढूनसुद्धा आपण घेऊया. जर ही अगदी झटपट आणि एकदम सोपी साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आजची माझी आवडली असेल चवळीची सुक्या भाजीची तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.